हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी प्राजक्ता माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण चुलीवरचे बोकडाचे मटण बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: एक किलो बोकडाचं मटण, घरगुती काळा मसाला, मीठ, लाल मिरची पावडर, पाच कांदे, कोथिंबीर, हळद, हिरवी वेलची, पांढरे तीळ, एक वाटी खोबरं, एक इंच आलं, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या. त्यासाठी लागणारे गरम त्यासाठी आपण गरम मसाला तयार करणार आहोत. तमालपत्र, लवंगा, मो मिरं, तेजपत्ता, हिरवी वेलची, मोठी वेलची, दालचिनी, जावित्री फूल आणि धने. आपण मटणाला मॅरिनेशन करून घेणार आहोत. त्यासाठी एक चमचा हळद, छोटे दोन चमचे मीठ, ते मिक्स करून घेणार आहोत हाताने. आता हे दहा ते पंधरा मिनटं मॅरिनेशन करून असंच ठेवायचं. आता आपण मटणासाठी लागणारे गरम मसाला बनवून घेणार. त्यासाठी अर्धी वाटी धनं, दोन जावित्री, दोन दालचिनी तुकडे, चार ते पाच वेलची, दोन मोठी वेलची, तीन चक्री फूल आणि मिरे, एक चमचा मिरं, एक चमचा दालचिनी, एक चमचा जिरे. गरम करून घेणार आहोत. भाजून घेणार आहोत. त्यामध्ये अर्धी वाटी हावरी हावरी भाजून घेणार आहोत. वेलची टाकून वेलची भाजून घेणार आहोत. त्याच्यानंतर त्याच वेलचीमध्ये आपण एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, ते भाजून घेणार आहोत. आता आपण हे खोबरं भाजलेलं आहे ते काढून घेणार आहोत हावरीमध्ये. तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ते आपण पाच कांदे चिरून घेतलेले आहे ते भाजून घेणार आहोत. कांदा पटकन भाजण्यासाठी थोडीशी हळद, थोडंसं मीठ, त्यामुळे कांदा पटकन भाजतो. आता आपला कांदा भाजून झालेला आहे. आता तो कांदा काढून घेऊया आपण.
आता आपण भाजून घेतलेली हावरी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ, बारीक करून घ्यायची. अर्धी वाटी हावरी, तीन वेलची, एक वाटी खोबरं, हे सगळं बारीक करून घेऊया आपण. आता आपण हावरी, खोबरं आणि वेलची बारीक करून घेतलेलं आहे, ते काढून घेऊया. मटणाच्या रस्स्यासाठी आपण कांदा बारीक करून घेणार आहोत मिक्सरमध्ये. आता आपण कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे, मिक्सरमध्ये टाकून ते काढून घेऊया. इंच आलं, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या हे बारीक करून घेणार आहोत. आपण मटण शिजवण्यासाठी एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आणि खोबऱ्याचं वाटण टाकून घेणार आहोत. आणि हे हळद मीठ लावून मॅरिनेशन करून घेतलेलं मटण टाकून घेणार आहोत. दहा ते पंधरा मिनटं मॅरिनेशन करून घेतलेले आहे. त्या मटणामध्ये आपण एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घेणार आहोत. थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता आपण हे मटण दहा मिनटं झाकण ठेवून वाफ देऊन घ्यायची. नंतर गरम केलेलं पाणी टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. आता आपण गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. मटण दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं. आता हे मटण शिजलेलं आहे. आता आपण खोबरं, हावरी आणि वेलची वाटून घेतलेली आहे, ते टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये. आपण वाटणामध्ये गरम मसाला एक चमचा टाकून घेणार आहोत. आपण मटण शिजताना मीठ टाकलं होतं, त्यामुळे आपण याच्यामध्ये दोन छोटे चमचे मीठ टाकून घेणार आहोत. आपण या मसाल्यामध्ये थोडं आळणी पाणी टाकून घेणार आहोत आणि तो मसाला शिजवून घेणार आहोत पाच मिनिट. आता हा मसाला तेल सुटेस्तोपर्यंत भाजून घ्यायचा. आता तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आपण ते रश्श्यामध्ये टाकून घेणार आहोत. आपण त्या मटणामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया. आता आपण हे दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं, कारण की आपण अगोदर शिजवून घेतलेलं होतं हे, त्याच्यामुळे. आता आपलं चुलीवरचं मटण तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान तरी आलेली आहे.